गावातल्या गावात घराशेजारी घर, उंबरा शेजारी उंबरा लागून एकुलती एक मुलगी घराशेजारीच दिली. एकुलती एक मुलगी, लाडानं वाढलेली पोरगी. असं नका बाप मुंबईला, मग काय त्या मुलीला कमी, हे पाहिजे ती गोष्ट. यावेळी घर जावाय करून घेतलेलं त्याला फार जावावर प्रेम. मग आता काय करायचं काय करायचं, एक वर्ष निघून गेलं. आणि निघून गेल्यानंतर मुलीनं पत्र लिहिलं, बाबा आपल्या वावरामध्ये रानामध्ये आंब्याची झाड आहे, ते आंब मला का देत नाही? हे बाप म्हणला असं नका, एकुलते एक मुलगी. म्हणले पोरी आजपासून माझ्या वावरातलं जे आंब्याची झाड आहेत ना, त्या आंब्याच्या झाडाचे सगळे आंबे तुझे. यावेळी तिला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. नवरा कामावरून आला आणि आल्यानंतर आपल्या नवऱ्याला म्हणले, ऐकलं का माझ्या बाबांनी ना आंब दिला, आंब. मग किती आंब त्याची गणितच नाही, पण जातीचं तोंडच वाकडं. यानं तोंड वाकडं केलं आणि म्हणला, काय सांगते, तुझ्या बापानं आंब दिलं, आंब दिलं, ज्या वावरात आंब्याचं झाड आहे त्या आंब्याचं झाड नाही दिलं. हे जर तोंड बंद. पुन्हा ओ पोरगीनं पत्र लिहिलं, पुन्हा बापाला सांगितले, बघा बाबा जेवढी आंब्याची झाड आहेत ना तेवढी आजपासून मला द्या. लाडानं वाढलेली मुलगी आहे. तो बाप म्हणला, ए मुली आजपासून सगळी झाडं आंब्याची झाडं तुझी. यावेळी पुन्हा आपला नवरा कामावून आला, पुन्हा सांगितलं, ऐकलं का माझ्या बापानी सगळी आंब्याची झाडं आपल्याला दिलेत, पण जातीचं तोंडच वाकडं झालं. म्हणला ज्या वावरातली आंब्याची झाडं दिली ती वावरं नाही ती दिली, ह्या जातीला काय दिलं तर काय कमी पडेल, आपली जात त्या जावायसारखी बैमान आहे.